ट्रकच्या धडकेत अॅपेरिक्षाचा चुराडा, तीन जण ठार. जालना राजूर रोडवरील शौर्य लॉन्सजवळील भीषण अपघात. सायंकाळी 6 वाजता घडलेल्या भीषण अपघातात अॅपेरिक्षातील तिघांचा जागीच मृत्यू झाला आहे. भरधाव ट्रकने अॅपेरिक्षाला जबर धडक दिल्याने हा अपघात घडला. मृतांमध्ये एका महिलेचाही समावेश असून या दुर्घटनेत मांडवा गावावर शोककळा पसरलेली आहे. मांडवा येथील नारायण वैद्य हे पत्नी सुनीता वैद्य यांच्यासह दुचाकीवरून सिमेंट खरेदीसाठी जालना येथे आले होते. सिमेंट न मिळाल्याने त्यांनी पत्नीला गावातील अॅपेरिक्षा चालक भरत खोसे यांच्या गाडीत बसवले. त्यात गणेश बारसे हे देखील प्रवासी होते. अॅपेरिक्षा मांडव्याच्या दिशेने निघत असताना राजूरकडून वेगाने येणाऱ्या मालवाहतूक ट्रकने समोरून जोरदार धडक दिली. धडकेचा जोर एवढा जबर होता की अॅपेरिक्षाचा अक्षरशः चुराडा झाला व तिन्ही प्रवाशांचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर ट्रक चालक घटनास्थळावरून पसार झाला. स्थानिक नागरिक व वाहन चालक तातडीने मदतीला धावून आले. त्यांनी पोलिसांना माहिती देताच चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक रवी देशमाने व त्यांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली. रुग्णवाहिका चालक बाळू चव्हाण, सुनील छेडेदार यांनी मृतदेह जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी तपासून तिन्ही प्रवासी मृत असल्याचे घोषित केले.